सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 4 मे रोजी, 4 मे 2024 रोजी म्हणजे शनिवारी वरुथिनी एकादशी आलेली आहे. कृष्ण पक्षात येणारी ही एकादशी खूप पवित्र आणि खास आहे. प्रत्येक व्यक्तीला राशीनुसार ग्रहांच्या दोषामुळे जीवनात काही संकटांचाही सामना करावा लागतो, परंतु एकादशी हे एकमेव असं व्रत आहे जे केल्याने सर्व ग्रहदोष, पितृदोष, सर्व दोषातून मुक्तता मिळते मनुष्याला. हे व्रत केल्याने, वरुथिनी एकादशी हे व्रत केल्याने सर्व अशुभ गोष्टींपासून माणसाचे रक्षण होते. प्रत्यक्ष श्रीहरी नारायण रक्षण करतात. एकादशीच्या दिवशी ओम हरी विठ्ठल विठ्ठल नामाचा दिवस रात्र जप करा. जसं आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा नामस्मरण करतो, तसं उद्या वरुथिनी एकादशीच्या दिवशी ओम हरी विठ्ठल विठ्ठल नामाचा दिवस रात्र जप करा. दुसऱ्या दिवशी एकादशीचा उपवास सोडण्याच्या अगोदर एखाद्या गरीबाला जेवू घाला. तुम्ही जर दर एकादशीचा उपवास करत असाल तर उपवास सोडण्याआधी एखाद्या गरीबाला थोडीशी चटणी भाकर, म्हणजे तुम्ही ज्या पदार्थांवर उपवास सोडत असाल त्यातलं थोडंसं अन्न एखाद्या गरीबाला देत जा आणि मग उपवास सोडत जा. असं केल्याने तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ मिळतं असं म्हटलं आहे शास्त्रात. असे केल्याने साता जन्माची गरिबी दूर होते. आता जे उपवास करत असेल त्यांनीसुद्धा गरीबाला थोडंसं जेवण द्यायचं आणि जे उपवास नसेल करत, कारण वर्षातून एक दोनच एकादशी काही लोक करतात, काही लोक दर 15 दिवसाची एकादशी करतात, पण ज्यांना उपवास झेपेल त्यांनी करावा, नसेल झेपत तरी पण थोडंसं दान अवश्य एखाद्या गरीबाला करा किंवा गाईला चपाती अवश्य खाऊ घाला. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा अर्चा करून दारात सडा रांगोळी अवश्य करा. तुळशी मातेजवळ धूप दीप लावा. संध्याकाळच्या पूजेत देव्हाऱ्यात एक तुपाचा दिवा आणि खास करून तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा अवश्य लावा. उद्या वरुथिनी एकादशी, उद्या सकाळी पण तुळशी मातेची पूजा करा. हळदी कुंकू फुलं वाहून तुळशी मातेला थोडंसं दूध अर्पण करा, थोडंसं पाणी अर्पण करा, हळदी कुंकू व्हा, छानशी फुलं व्हा, दिवा लावा तुपाचा. आणि उद्या संध्याकाळीसुद्धा तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावताना हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे मनातून श्रीकृष्णाचा जप जरूर करा. कृष्ण पक्षातील वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावताना श्रीकृष्णाचे नाव घेणे म्हणजे साता जन्मांची दरिद्रता कायमची दूर होणे जसे श्रीकृष्णाने आपला प्रिय मित्र सुदामाला जसे न मागता सर्व काही सुख मिळवून दिले, तसेच वरुथिनी एकादशीला तुळशी मातेजवळ जर तुम्ही श्रीकृष्णाचे विठ्ठलाचे नाव घेऊन दिवा प्रज्वलित केला, दिवा लावल्याने हजार पटीचे पुण्य तुम्हाला लाभून मनात जी इच्छा असेल प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. म्हणून उद्या दोन्ही टायमाला जमलं तर दोन्ही टायमाला तुळशी मातेची पूजा करून तुळशीजवळ तुपाचा दिवा अवश्य लावा. इतर दिवशी नाही लावला तुम्ही तरीही चालेल, पण संध्याकाळी रोजच आपण तुळशी मातेजवळ दिवा लावतोच, पण एकादशीच्या दिवशी तरी न विसरता आपण तुळशीजवळ दिवा लावला पाहिजे. तुळशीला थोडं दूध पाणी अर्पण केलं पाहिजे. नीट महिलांनी पूजा केली पाहिजे. न मागता देव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, घरातील जन्मांची दरिद्रता दूर करतात. तुळशीजवळ दिवा लावत असाल तर दिव्याखाली थोड्याशा अक्षता जरूर ठेवा. उद्या वरुथिनी एकादशी आहे, दिव्याला आसन दिल्याशिवाय तसा दिवा लावू नका, कारण तुळशीजवळ दिवा म्हणजे प्रत्यक्ष माता लक्ष्मी आणि मातेला आसनाशिवाय कसे बसवायचे. अक्षता शुद्धतेचे प्रतीक आहे, श्रीहरी विष्णूंचे प्रतीक आहे, म्हणून अक्षता दिव्याखाली वापरल्याने कायमचे दारिद्र्य दूर होते. नंतर त्या अक्षता दुसऱ्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला. असं प्रत्येक एकादशीला करा, बघा घरात कसली कमतरता राहणार नाही. देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अक्षता विना कोणतीही पूजा अपुरी मानली जाते. रोज संध्याकाळी तुळशी मातेजवळ तेलाचा तुपाचा दिवा स्व इच्छेने तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, अवश्य दिवा लावत जा, पण एकादशीला तरी अवश्य लावा. तुळशीजवळ अंधार तर आयुष्यात अंधार असे म्हटलेलेच आहे. तुळशी मातेजवळ प्रकाश तरच आयुष्य प्रकाशमय. एकादशीला मात्र तुळशी मातेजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. तर उद्या 4 मे रोजी शनिवारी कृष्ण पक्षातील वरुथिनी एकादशी आलेली आहे आणि शनिवारी आल्याने एक दिवा आपली मनोकामना बोलून तुमची जी इच्छा असेल, मुलाबाळांसाठी, घरादारासाठी, पैशा अडक्यासाठी, लग्न कार्यासाठी, मूलबाळ होण्यासाठी, जगातली कुठलीही इच्छा असो, तुम्ही एक दिवा पिंपळाला पाणी देऊन आपल्याला पिंपळाखाली एक दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, एक दिवा प्रज्वलित करा, प्रदक्षिणा मारा. 7 प्रदक्षिणा मारल्या तर अतिशय उत्तम. उद्या वरुथिनी एकादशी शनिवारी आल्याने पिंपळाजवळ जा, पिंपळाच्या बुंद्याशी पाणी घाला आणि प्रार्थना करून एक दिवा लावा. एक दिवा तुळशीजवळ पिंपळाखाली अवश्य लावा. वरुथिनी एकादशीला नक्कीच एक दिवा पिंपळाखाली आणि एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. गाईला सुद्धा एक चपाती खाऊ घाला. घरातील पहिली चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. तर उद्या सकाळी 11 वाजेच्या आतच आपल्याला पिंपळाखाली दिवा लावायचा आहे. खूप शुभ तिथी आहे 11 वाजेपर्यंत. आणि जमलंच नाही सकाळी तुम्हाला तर मग सायंकाळी, काही कारण असेल तरच संध्याकाळी पिंपळाखाली दिवा लावा. पण मी म्हणेल की 11 वाजेच्या आत सकाळी दिवा लावून घ्या. अगदी 12-12:30ला कुठल्याही झाडाखाली दिवा लावू नये. तर उद्या सकाळी 11 वाजेच्या आत पिंपळाखाली तुळशी मातेजवळ दिवा लावा. तुळशीजवळ तर दोन्ही वेळेला लावा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.